पिंपळगावच्या ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न. विविध पुरस्कारांचे देखील वितरण. येथील ज्येष्ठ नागरिक संघाचा 24वा वर्धापन दिन रविवारी दिनांक 26 रोजी पिंपळगाव बसवंत शहरातील देशात सुप्रसिद्ध असलेले बसवंत मधमाशी उद्यानात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सरपंच भास्करराव बनकर हे होते. वर्धापन दिनानिमित्त कैलासवासी नामदेवराव भाऊ बनकर यांच्या स्मरणार्थ तसेच पूर्वा केमटेक यांच्या वतीने दिला जाणारा ज्येष्ठ नागरिक संघाचा पुरस्कार लासलगाव ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोकराव होळकर, ओझर ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष दिनकरराव वाघचौरे यांना प्रदान करण्यात आला. तर पूर्वा केमटेकचा युवा उद्योजक पुरस्कार पिंपळगाव बसवंत येथील युवा उद्योजक स्मित अतुल शहा यांना व कैलासवासी आबाजी तात्याजी बनकर स्मरणार्थ दिला जाणारा प्रयोगशील शेतकरी पुरस्कार किरण आनंदराव पाळेकर यांना प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत देऊन त्यांना गौरविण्यात आले. प्रारंभी अहवालाचे वाचन करण्यात आले, तर दीप प्रज्वलन करून कैलासवासी नामदेवराव भाऊ बनकर व कैलासवासी वाघ यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले, तर शहीद जवानांना मानवंदना देण्यात आल्या. दरम्यान या प्रसंगी सरपंच भास्करराव बनकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करत शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे कामकाज कौतुकास्पद असल्याचे सांगत त्यात सर्व गुरुजन असून त्यांना सहकार्य करणे माझी जबाबदारी व गुरुदक्षिणा असल्याचे त्यांनी सांगितले. तर पुरस्कारार्थी लासलगाव ज्येष्ठ संघाचे अध्यक्ष अशोकराव होळकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जसे आमचे मित्र स्वर्गीय नामदेवराव बनकर यांनी गावाच्या विकासासाठी स्वतःला वाहून घेतले होते व गाव विकासाची जी मुहूर्तमेढ रोवली होती ती पुढे चालवण्याचे काम त्यांचे सुपुत्र भास्करराव बनकर करत आहे. त्यामुळेच त्यांना पिंपळगाव बसवंत शहराचे विकास पुरुष संबोधले जाते. मागच्या वेळी बदल झाला, मात्र त्यात मोठ्या प्रमाणात गावाचा विकास खुंटला होता. म्हणून पुन्हा एकदा नानांच्या हाती पिंपळगाव शहराची सूत्रे नागरिकांनी दिली आणि आता खऱ्या अर्थाने विकास सुरू असल्याचे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. ओझर ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष दिनकरराव वाघचौरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत कौतुक करायला शिका असा सल्ला देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच पूर्वा केमटेकचा युवा उद्योजक पुरस्कार प्राप्त युवा उद्योजक स्मित अतुल शहा यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत उद्योजक व्यवसायात कशी प्रगती केली त्या संदर्भात अनुभव कथन केले. तर प्रयोगशील शेतकरी किरण पाळेकर यांनी सांगितले की येत्या 5 वर्षात दर्जेदार गोड असलेली द्राक्ष आपल्याला खायला मिळतील, त्यासाठी माझ्या शेतात प्रयोग सुरू आहेत. तर पूर्वा केमटेक व बसवंत मधुमक्षिका उद्यानाचे संचालक संजय पवार म्हणाले की याचा आनंद झाला की आज हा कार्यक्रम आमच्याकडे होत आहे. नानांचे काम कौतुकास्पद असून ते आमचे पहिल्यापासून हिरो आहे. या प्रसंगी पिंपळगाव व परिसरातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, पूर्वा केमटेकचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.